चलो बाबू पाय पडा. हे घेऊ चल चल पुढे चल. गणपती बाप्पा. तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर सर्वांना शुभ दुपार मित्र. तर आता वाजले साधारण तीन आणि म्हणजेच आज अकरावा दिवस आहे, आपल्या बाप्पांचं विसर्जन आपण करणार आहोत. सो वाडीतील सर्व मंडळी, सर्व गणपती एकत्र येऊन आपण नदीवरती घेऊन जातो. ज्या ठिकाणी आपलं पावनादेवीचं मंदिर आहे त्या ठिकाणी विसर्जन केलं जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणपती बाप्पांचं विसर्जन कोकणामध्ये कशा पद्धतीमध्ये केलं जातं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. आता या ठिकाणी बघू शकता सुंदर अशी आरती सजवलेली आहे. हे बघा अशा प्रकारे या ठिकाणी माझ्या काकीने बाप्पासाठी नैवेद्य घेऊन आलेले. काय म्हणतात? भिरंडे नाही का बोलतात, भिरंडे. बाप्पासाठी नैवेद्य दिला जातो. ज्यावेळी बाप्पा निघतात त्यावेळी भिरंड्यांचा नैवेद्य दाखवला जातो. नाचायचं ना बाबू एवढी, हा बस खाली वर जाऊ नको. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
हे गजमुख गणराया, तू चौदा विद्येचा पाया, तुझी आस लागली आलो तुला भेटाया.
हे गजमुख गणराया, तू चौदा विद्येचा पाया, तुझी आस लागली आले तुला भेटाया. घेऊन मोदक हाती तू बसला उंदरावरती,
तुझे गोड गोजिरे रूप साजे मनाला.
घेऊन मोदक हाती तू बसला उंदरावर.
तर मंडळी आता वाजत गाजत आपले बाप्पा निघाले आहेत आणि या ठिकाणी थोडासा फटाक्यांचा जल्लोष.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती चालले चैन पडे ना. तर पाठीमागून मम्मी वगैरे सर्वजण येत आहेत आणि या ठिकाणी आपण गणपती बाप्पांना घेऊन आलेलो आहोत. आणि या ठिकाणी आपली गाडी पण लागलेली आहे. त्या गाडीमध्ये गणपती बाप्पांना सर्व गणपती बाप्पा आपण ठेवणार आहोत आपण, आणि त्यानंतर नदीवर जाणार आहोत. त्या ठिकाणी काही मुलं गाडी सजवत आहेत. या ठिकाणी अशा प्रकारे आपल्या बाप्पांना गाडीमध्ये आपण ठेवणार आहोत. अरे गणपती आणि होता ना, यो बघ इलय, लावा लावा लवकर मंगल मूर्ती. या ठिकाणी सर्वजण गाडी सजवत आहेत. यो असा परसो, यो पण दुसरो परसो, तो बाबू असा प्रथमेश, आणि या ठिकाणी आमचो अजो तो कांता दादा, सगळेजण गाडी सजवतात. हे रघु काका जाणते माणूस आमच्याबरोबर फिरणार आहे. तर गावकर आमच्या गाराला भारी घालतात. तर गाडी आता सजून झाली या आणि आपल्या गणपती बाप्पांना गाडीमध्ये विराजमान पण केलंय. आणि आता इथून आपण सर्व गणपती घेऊन पावनादेवी मंदिराच्या बाजूला नदी आहे त्या ठिकाणी जाणार आहोत.
घेऊन मोदक हाती तू बसला उंदरावरती.
बाप्पा बाप्पा
तुझे गोड गोजिरे रूप साजे मनाला.
अजून एकदा चल, चल, पुढे चल. गणपती बाप्पा मंगल. हे बाजूला ये. लाव ना लाव ना कलर ना दिसा गोयो. हो वाय दिसा गोयो दिसा गोयो लाव. अरे गालाक लाव. मुखाने गजानन बोला, मुखाने गजानन बोला, आई हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला.
श्री स्वामी समर्थ जय जय श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. भाई धमाक झाला, फुगडी बिगडी घातला. तर आता वाईच पाणी पिऊ गेलं आणि पाठीमागे बघतास काय बस झाला बस झाला. आणि नाक्यावरती येलो आम्ही. यो बघा यो यो किलो हा पाणी पिऊ.
गणपती बाप्पा ऋतिक गेलो पाणी पिऊ. तर मंडळी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर आता आम्ही लावू नाक्यावर आमच्या, म्हणजे बेळणेपूरचा स्टॉप हा त्याच्यावरती लाव. आणि पाठीमागे सगळे बघतात आपले सर्व गणेश भक्त मंडळी सर्व चालले आहेत विसर्जनासाठी. या गाडीमध्ये, ट्रकामध्ये आणि त्या ओमनीमध्ये आपले बाप्पा आहेत जे की आपल्या घरी चाललेले आहेत. खूप मोठी अशी मिरवणूक आहे, तुम्ही बघू शकता. ढोल ताशा टाळ वगैरे सर्व घेऊन गाणी म्हणत मिरवणूक आपण काढत आहोत. तर तुम्हाला कशी वाटते मिरवणूक, तुम्ही एन्जॉय करता ना ते तोपर्यंत मला कमेंट करून सांगा. आणि पाठी मंडळी फायनली आपण आता लिंगेश्वर मंदिरापाशी पोहोचलेलो आहोत. याच मार्गाने आपल्याला या राईमधून आपल्याला पावनादेवी मंदिराकडे जायचं आहे, त्या ठिकाणी विसर्जन करणार आहोत. आणि हा जो पाठीमागे हायवे बघताय तो मुंबई गोवा हायवे आहे. तर या मार्गाने खूप साऱ्या गाड्या वगैरे जात आहेत. तर थोड्याच वेळात आपले गणपती बाप्पा या ठिकाणी येतील आणि इथून आपण परत या हा जो गेट आहे या गेटने आतमध्ये जायचं आहे. तर चला मग पुढची मजा मस्ती दाखवतो तुम्हाला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. थोड्याच वेळात आपण गणपती बाप्पांची आरती चालू होईल. सर्व मंडळी आता बाप्पांच्या पाया पडतायत, आशीर्वाद घेत आहेत. परसो बसलो आहे बघा, हो हे दुसरं परसो, सगळेजण असत. वाचवी बसले. <clears throat> वाचवी बघा आमचं गुरुराज चाळके वाचवी, उत्कृष्ट पकवाज वाजक. <laughs> तर सर्व मंडळी या ठिकाणी पाया पडतायत, बाप्पांचा आशीर्वाद घेत आहेत. खूप खूप जास्त खूप गर्दी अशी झाली आहे आणि थोड्याच वेळात बाप्पांची आरती चालू होईल. तर सर्वांनी आर जय जा लवकर, जा भाऊ लवकर घे, चल टाळ आणि सुरुवात कर. चला ये, चला टाळ घ्यावा, सुरुवात करा.
जा पाय पाडायला मामासोबत.
सार्थकला मम्मी बाहेर घे. ए सार्थक, चल बाहेर ये लवकर. अण्णा आहे ना आतमध्ये. अण्णा तकड्या. ए सार्थक, चल आधी पप्पा बोलावतात.
मित्रांनो, पाठीमागे बघताय, फायनली आपल्या बाप्पाचं विसर्जन आहे ते कंप्लीट झालेलं आहे. आणि थोडंसं वाईट वाटतंय कारण घरी आता गेल्यावरती आपलं जे घर असणार आहे ते पूर्णपणे खाली असणार आहे, एकदम शांतता. आता घरी गेल्यावरती घर आपलं किती शांत असणार आहे ते मी थोड्याच वेळात तुम्हाला दाखवेन. अजून पण सर्व मंडळी येत आहेत, नदी नदीमध्ये गेलेले सर्व बाप्पांचं विसर्जन करण्यासाठी. तर आता या पाठीमागे पावनादेवीचं मंदिर आहे, त्या ठिकाणी जाऊन आपल्याला प्रसाद वाटप करायचा आहे. तो कशा प्रकारे केला जातो तो पण तुम्हाला दाखवतो. हे बघा, सगळ्यांनी <laughs> विसर्जन करून झालेलं आहे. तर आता थोड्याच वेळात प्रसादी वाटप होईल आणि त्याच्यानंतर आपण घरी जाऊ. चला मग मित्र, हे बघा युधनो आजो बाय बाय म्हणतो. चला मग हे मंडळी, आता संध्याकाळचे सात वाजलेले आहेत आणि या ठिकाणी बाप्पांचं विसर्जन करून या ठिकाणी सर्व जे पाट आहे ते लाईनमध्ये लावले आहेत. आणि हे तुम्ही हे तुम्ही बघताय ते श्री आई पावनादेवी मंदिर आणि या ठिकाणी सर्व भक्तांची लाईन लागली आहे प्रसादी घेण्यासाठी. हे बघा, या ठिकाणी प्रसादी वाटप चालू आहे. मी पण घेतली आहे तुमच्या वाटण्याची. हे बघा, बघू शकता. तर प्रसादी खायला या आणि थोड्याच वेळात आपण घरी जाणार आहोत आणि मी घरी गेल्यावरती तुम्हाला दाखवतो की आपलं घर किती शांत झालेलं आहे आणि कसं वाटतंय. तर चला मग थोड्याच वेळात आपण घरी जाऊया. आता आपण पुन्हा एकदा आपल्या घरी आलेलो आहोत आणि घर बघू शकता किती शांत झालेलं आहे. गजबजलेलं घर पूर्णपणे खाली झालं आहे. आता गणपती बाप्पांचं विसर्जन झालं आणि आता परत एकदा आम्ही सर्वजण आलो आहोत ते कणकवली रेल्वे स्टेशनला. पाठीमागे नवीन रेल्वे स्टेशनचा लुक पण बघू शकता. तर गणपती बाप्पांचं विसर्जन कशा प्रकारे झालं, कसं वाटलं तुम्हाला आजची व्हिडिओ ती मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि थोडीशी आता एंडिंगला तुम्हाला मी आपली जी कणकवलीचं नवीन लुक आहे ते पण थोडंसं दाखवतो. खूप सुंदर वाटतंय एकदम लाईट्समध्ये. तर चला मग मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमची रजा घेतो. एंडिंगला कणकवली रेल्वे स्टेशनचे काही टेक दाखवतो, ते बघायला विसरू नका. तर मित्र चला, बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या, सोयीन राहा. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. मे बी मुंबईची वगैरे ट्राय करेन, काहीतरी एक नवीनच व्हिडिओ घेऊन येईल तुमच्यासमोर. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये रजा घेतो. तोपर्यंत सोयीन राहा, काळजी घ्या, बाय बाय मित्रांनो, टेक केअर.